नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये. तर व्हिडिओवरती नवीन असाल तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
नमस्कार मित्रांनो, सावलीने वाजवली चक्क आता ऐश्वर्याच्या कानाखाली. तर नक्की काय घडतं त्याला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर तुम्ही पाहिलंच असेल की बिचारी सावली आत्तापर्यंत घरात सगळ्यांचीच खूप काळजी घेत असते, परंतु ही ऐश्वर्या कशी असते तुम्हाला चांगलंच माहीत आहे. तर अमृतावहिनींना ज्या प्रकारे चक्कर आलेली असते त्यावेळेस मात्र देखील राजकुमार आता पूर्णपणे बदललेला असतो असं सगळ्यांना दाखवत असतो. त्याच्यामुळे सगळेच जण बघत असतात की राजकुमारमध्ये जो बदल झाला आहे तो चांगलाच झाला आहे. परंतु ऐश्वर्या म्हणत असते की त्या माणसा अमृतावहिनीसोबत जे घडतंय त्याला सगळ्याला तो राजकुमारच जबाबदार आहे. त्याच्यामुळे काही जरी झालं तरी त्या राजकुमारला घराच्या बाहेर काढा. पण तुम्हाला माहीत असेल राजकुमारने खरं सत्य एक सगळ्यांना सांगून टाकलेलं असतं की ह्या सगळ्याच्यामध्ये ऐश्वर्याचा देखील हात आहे. कारण की घरातून पैसे गायब झाले, बँकेतून पैसे गायब झाले, कंपनीचं नुकसान झालं, या सगळ्याला मी तर जबाबदार आहेच, पण ऐश्वर्या मेंदळे देखील तितकीच जबाबदार आहे. त्यावेळेस मात्र सगळ्या घरच्यांना ऐश्वर्यावरती आता संशय यायला सुरुवात झालेली असते. त्याच्यामुळे सगळेजण म्हणत असतात की खरंच ऐश्वर्याचा या सगळ्यामध्ये हात असेल का? तर नीलला तर शंभर टक्के खात्री असते की ह्या ऐश्वर्याने काय ना काय कुटाणा नक्कीच केला असेल. तिला आत्तापर्यंत घरात कोणाचं जरी चांगलं झालं तरी देखवत नाही, त्याच्यामुळे हिने शंभर टक्के राजकुमारच्या मदतीने काही ना काही कांड केले असतील. त्याच्यामुळे हिला देखील योग्य ती शिक्षा झालीच पाहिजे. पण बिचाऱ्या अमृता वहिनींना आता असं वाटत असतं की आईंनी एवढा स्ट्रेस दिला होता त्याच्यामुळे तिच्यासोबत हे घडलं असतं. तरी देखील मात्र सगळ्याची जबाबदारी मात्र राजकुमार घेतो आणि म्हणतो की अमृताला आज काही जी काही वेळ आलेली आहे तिच्यावरती, तिला चक्कर येते, तिला स्ट्रेस घेतलेला आहे तिने, हे सगळं माझ्यामुळे झालेलं आहे, कारण की मीच चुकीचा वागलो, माझ्यामुळेच हे सगळं घडलं. तर राजकुमार चक्क आता कामाला न जाता अमृता वहिनींची काळजी घेत असतो. बिचारी सावली विठ्ठलाकडे एकच गोष्ट मागत असते, म्हणत असते की या दोघांचा देखील संसार पहिल्यासारखा सुरळ सुरळीत चालू दे, हेच देवाकडे तिचं मागणं असतं. आणि पुढे तुम्ही बघसाल की यांचा सुखाचा संसार देखील सुरुवात होती. तर एकीकडे आता तुम्हाला माहितीच आहे की तिलोत्तमाला एकाच गोष्टीची आता कमी भासत असते त्या घरामध्ये, ती म्हणजे की त्या घरात पाळणा हलावा, म्हणजेच त्या घरामध्ये लहान बाळ जन्माला यावं यासाठी. पण तिलोत्तमाला वाटत असतं की सगळं काही चांगलं होईल असं तिला वाटत असतं, परंतु आत्तापर्यंत काहीच चांगलं झालेलं नसतं. त्याच्यामुळे तिलोत्तमा देखील खूप टेन्शनमध्ये असते. तिलोत्तमाला वाटत असतं की घरामध्ये कोणी ना कोणी काही ना काही कुटाणं करतंय, त्याच्यामुळे काही घडतंय. तर आता दुसऱ्या दिवशी तुम्ही पुढे परत बघसालच की आता सावलीने ठरवलेलं असते की ती आणि सारंग सर दोघेजण देखील जाणार, एन एक विठ्ठलाची मूर्ती चांगली बघणार दी की विठ्ठलाची मूर्ती घेऊन ती आता सारंगच्या ऑफिसमध्ये त्यांना ठेवायची असते. तर त्यावेळेस मात्र तुम्ही पुढे बघसाल की सावलीच्या हातचे सारंग ती मूर्ती देखील त्या ठिकाणी स्थापन करतो आणि त्याची देखील आता सावली पूजा करते. तर ह्याच्यामुळे मात्र तिथलं वातावरण देखील खूप प्रसन्न राहतं आणि सारंग देखील चांगलाच खुश होतो. पण तुम्हाला माहीतच असेल सारंगची एक इच्छा असते की सारंगला वाटत असते की एक लहान बाळ सावलीसारखं सेम टू सेम ह्या घरामध्ये असावं. तर तुम्हाला पुढे हे देखील पाहायला भेटेल की सारंग आणि सावली आता बाळाचा विचार करतात. पण एवढं सगळं होताना तुम्हाला वाटतंय का सोपं आहे? ही ऐश्वर्याने आत्तापर्यंत किती पाप केलंय, पण तिला अजूनपर्यंत एकदा देखील शिक्षा भेटली नव्हती. ती आत्ता ना आत्तापर्यंत काय ना काय कारणे आणि कुटाने करत वाचत आलेली असते, परंतु आता अजूनपर्यंत पूर्णपणे ती बदललेली नसते. तर ती आता परत कुटाण हाच करणार असते जो अमृता वहिनींसोबत ती करत आली. त्या पावडरी, त्या औषधं देऊन ते बाळ घरामध्ये न जन्माला ये येऊ नये यासाठी ती वाटेल ते प्रयत्न करत असते.
पण पुढे तुम्ही बघशालच की आता सावली तुमच्या सगळ्यांना आनंदाची बातमी लवकरच देईल, त्याची देखील संपूर्ण अपडेट मी लवकरच आणेल. पण त्याच्या अगोदर तुम्हाला पुढे हे कळेल की ज्यावेळेस मात्र तिलोत्तमाला डाऊट येत असतो की ह्या सगळ्याच्या पाठीमागे राजकुमार असेल, म्हणजेच ते गुंड, ह्या घरामध्ये जे काय गोष्टी घडल्या इथून पाठीमागे, पण ह्या सगळ्याला राजकुमार जबाबदार नसतो, हे सगळं काय आता तिलोत्तमाला समजतं. त्यावेळेस मात्र तिचा हळूहळू आता राजकुमारवरती भरोसा बसायला सुरुवात होती. परंतु मात्र ह्या ऐश्वर्यावरचा भरोसा आता हळूहळू उडायला लागतो, कारण की मात्र हे ऐश्वर्याचं आता असं असं कांड समोर येतं सगळ्यांच्या की सगळ्यांच्या पायाखालची जमीनच सरकते, कारण की कोणाला देखील विश्वास बसत नसतो की ऐश्वर्याने असं काय केलं. तर चक्क पुढे आता ही ऐश्वर्या सावलीच्या पाठीमागे लागते. म्हणजेच आता तुम्हाला माहीतच असेल की ताराने आत्तापर्यंत गाण्याचं एवढं मोठं सत्य या घरापासून लपवलेलं असतं, त्याच्यामुळे ताराला वाटत असतं की तिला काही देखील कोणी करणार नाही आणि तिला मॉडेलिंग करायची असते, त्याच्यासाठी ती बबलूच्या मदतीने आता मॉडेलिंग करायला जात असते. परंतु तिला माहीत नसतं की ज्यावेळेस मात्र घरात सगळ्यांना कळेल की तिला गाताच येत नाही आणि ती बाहेर दुसरंच काहीतरी करते, त्यावेळेस मात्र तिची देखील चांगलीच खरडपट्टी घरातले काढणार आहेत. पण मित्रांनो, त्याच्यापेक्षा भयानक गोष्ट हीच घडते की आता चक्क ऐश्वर्याच्या विरोधात सगळे काही पुरावे सापडलेले असतात सावलीला, कारण की सावलीला माहीत असते की तिने ज्यावेळेस मात्र विठ्ठलाच्या एकादशीच्या दिवशी प्रसाद बनवलेला असतो त्या प्रसादामध्ये देखील काहीतरी मिक्स केलेलं असेल, त्याच्या पाठीमागे देखील ऐश्वर्याच असणार आहे. त्याच्यामुळे सगळं काही सावलीला कळतं. तर सावली म्हणते की आता ह्या सगळेच्या मी पाठपुरावा चांगल्याच प्रकारे घेते आणि ऐश्वर्या वहिनीच ह्या सगळ्याच्या पाठीमागे आहे का याचा देखील शोध घेते आणि जर असं काय असेल तर मी तिला सोडणार नाही. आणि पुढे तुम्हाला हेच बघायला भेटेल की सावलीला सगळे काही पुरावे सापडतात आणि आत्तापर्यंत सावलीच्या जे सावली नावाची जी सनस्क्रीन होते त्याच्यामध्ये देखील ते केमिकल मिक्स करण्याच्या पाठीमागे देखील ऐश्वर्याचाच हात असतो, हे सगळं काही सावली आता बाहेर उघडकीस आणते. आणि त्यावेळेस मात्र सावली तिलोत्तमाच्या समोर हे ऐश्वर्याच्या कानाखाली जाळ काढते. तर ही पानं खूप रंजक ठरणार आहे, हे सगळं तुम्हाला पुढे पाहायला भेटेल. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. भेटूया पुढील असेच येणाऱ्या लेटेस्ट अपडेटमध्ये. धन्यवाद.
तर इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर व्हिडिओच्या खाली अजिबात देखील कमेंट करायला विसरू नका आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या व्हॉट्सअप चॅनलची लिंक आहे, तर लवकरात लवकर क्लिक करा आणि आपल्या व्हॉट्सअप चॅनलला जॉईन व्हा, कारण की या ठिकाणाच्या अगोदर देखील तुम्हाला त्या ठिकाणी सगळ्या काही अपडेट पाहायला भेटेल. तर लवकर जॉईन व्हा. धन्यवाद.